सोन्याचा दिवस होता. अयोध्येमध्ये पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीरामांची प्रतिष्ठापना झाली आणि बुवांनी बोलल्याप्रमाणे त्याच्या आदल्या दिवशीच माझी पहिली बारी होती तिरंगी सामना. प्रभू रामांच्या वरती एक गीत घ्यायचा प्रयत्न करतोय. घर घर में एक ही नाम जय श्री राम, हर घर में एक ही नाम एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा, जय जय श्री राम बोलेगा. हर घर में जय श्री राम,
एक ही नाम हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, बोल जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, बोल जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
जय श्रीराम. नाही, कोणाचाच आवाज नाही. बोलूया सगळे एकदा. गेल्या महिन्यात ना बघा बावीस तारख एकवीस तारखेक आम्ही बारी करून घरात गेलो, जो तो बाईकवर दिसलो जय श्रीराम, गाडी घेऊन असले जय श्रीराम, हातात बाटली.
मान आतमध्ये.
मी दोघा तिघांक म्हटलं अरे हे तर दारू पितास आणि जय श्रीराम काय. उद्या म्हटलं बावीस तारखेक चांगले निर्मळ यावा आणि काय ते रामांची पूजा करा. जो तो भेटा भावा जय श्रीराम, हातात बियरची बाटली. खरोखर आपण आपला धर्म कुठेतरी ना म्हणजे नाशाकडे घेऊन चाललोय, बरोबर ना? कारण बघा आता मी कोणत्या किंवा धर्माला किंवा जातीला असं बोलत नाही, पण बघा आता आपणच गणपती बाप्पा, आता ही मागी जयंती, गणेश चतुर्थीच्या वेळी आपण काय करतो, गणपती बाप्पा येतात घरी आपल्या विराजमान होतात आणि आणताना गणपती बाप्पांका काय गाणं काय लावता, आला बाबूराव आता आला बाबूराव, बरोबर ना? डीजे गाणी असतात की नाही? आणि विसर्जनाच्या वेळी आता बरेच जण सांगतात ते बघा, अगदी मोठे मोठे, कोण वीस फूट, कोण बावीस फूट, कोण पंचवीस फूट, मग ती गणपतीची नावाच पडतात पंचवीस फुटी बावीस फुटी. होय, तो गणपती लहान आणली तरी मूर्तीच आणि मोठी आणली तरी मूर्ती. मोठे मूर्ती आणतात आणि मग विसर्जनाच्या वेळी त्या गणपतीच्या खांद्यावर उभे असतात चार पाच जण, वरचे वायरी लागतात ते काढू, मग पूजा करतात ते का आठ दिवस दहा दिवस त्याची पूजा करतात आणि नंतर त्याच्यावर पाय देऊन त्या मूर्तीच्या वरती, म्हणजे कुठेतरी आपण आपला धर्म बिघडवतोय, बरोबर की नाही?
दुसऱ्या कुठल्या धर्मात बघा, त्यांचा कुठलाही कार्यक्रम असू दे, डीजे लावून दारू पिऊन कधीच नाचताना कोण दिसणार नाही. पण आपल्या हळद तर काय आपलं घरगुती कार्यक्रम असतात, पण देवदेवतांच्या मिर विसर्जन म्हणा किंवा आगमन म्हणा, अशा वेळी पण मद्यपान करून बरेच जण डीजेच्या तालावर नाचतात. हे कुठेतरी बंद झालं पाहिजे, बरोबर ना बुवा? पहिलीच बारी हो, काय चुकला तर माफ करा. आता या ठिकाणी बुवांचं नोटेशन म्हणजे भजन झालंय, रूपाचा अभंग आहे. हळूहळू गजराच्या मार्फत असं मनोरंजन आणि प्रबोधन होत राहणार नक्कीच. जसं बुवा मला बोलले की मी शिवव्याख्यान सांगतो खरंच, पण बुवांची एक खासियत आहे, बुवाने आजपर्यंत ही पाचवी डबल बारी, चारही डबल बाऱ्यांमध्ये उत्कृष्ट असं शिव छत्रपती शिवाजी महाराजांची प्रत्येक बारीत कथा सांगितली आहे.
हॅलो हॅलो. मीरा भाईंदर शहराचे माजी उपमहापौर सन्माननीय श्री हसमुखजी गोले साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजूया.
मंडळातर्फे आम्ही त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. हसमुख गोले साहेबजी.
मोबाईल दिला नाही ना तर काढून बघ. अरे ते पाठवला नव्हता ना त्या दिवशी ग्रुपवर. हा झाला भात.
हल हॅलो बुवा, हळूहळू बोलूया एकमेकांना. काय यूट्यूबला लाईव्ह बारी आहे, उगाच वाहवत गेला होतं म्हणती नवोदित कलाकार म्हणतात आणि काय हो करतं, कारण भजनाचा जो गाभा आहे, प्रार्थना, नोटेशन, भजन, रूपावळी. तर मी या ठिकाणी एक ध्यानाचा अभंग सादर करतोय. आ आ आ सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
कर कठेवरी ठेवोनिया, कर कठेवरी ठेवोनिया.
करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया.
तुळशी हार गळा कसे पितांबर, तुळशी हार गळा कसे पितांबर, तुळशी हार गळा कसे पितांबर, तुळशी हार गळा कसे पितांबर. आवडे
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी,
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी,
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी,
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित,
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
तुळशी हार गळा कसे पितांबर, तुळशी हार गळा कसे पितांबर, तुळशी हार गळा कसे पितांबर, तुळशी हार गळा कसे पितांबर. आवडे
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने,
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने.
हर गळा कसे पितांबर, तुळसी हार गळा कसे पितांबर, तुळसी हार गळा कसे पितांबर, तुळसी हार गळा कसे पितांबर. आवडे
आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर हे ध्यान. तुझी हार गळा कासे पितांबर, तुझी हार गळा कासे पितांबर, तुझी हार गळा कासे पितांबर, तुझी हार गळा कासे
पितांबर कसे पितांबर कसे पितांबर.